आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघात सामील होऊन कृष्ण कृपामूर्ती श्रीमद ए सी भक्तिवेदांत प्रभुपाद स्वामींची शिकवण अंगीकारल्यास मानवी जीवनाचं सार्थक होऊन विश्वकल्याणाचं सेवा कार्यही घडते, अशा आशयाचा उद्गार श्रीकृष्ण जन्माष्टमी महामहोत्सवात अभय गोपालदास प्रभूजी यांनी काढले. हिंगोली इस्कॉन शाखेच्या वतीनं महामहोत्सवाचं आयोजन हिंगोलीच्या श्रीनगरमधील अथर्व लॉन इथं करण्यात आले, तेव्हा आपल्या मार्गदर्शनपर भाषणात ते बोलत होते. श्रीमद भगवद्गीता हे वैदिक ज्ञानामृत अमृत असून विश्वकल्याणाचा हा महामंत्र अंगीकारल्यास सर्व भवंतु सुखिनः हा संकल्पना साकारली जाईल. त्यामुळे हे ज्ञानामृत सर्वांनी प्राशन करून इस्कॉन तत्व प्रणाली अंगीकारणं हे काळाची गरज आहे, असंही इस्कॉनचा देश विदेशात प्रचार प्रसार करणारे राधा गोपीनाथ मंदिर मुंबईचे प्रचारक अभय गोपालदास प्रभूजी म्हणाले. इस्कॉनच्या हिंगोली जिल्हा शाखेच्या वतीनं प्रत्येक महिन्यात दोनदा भागवत कथा व वर्षभरात विविध पर्वकाळ सर्व सर्वार्थानं कल्याणकारी उपक्रम राबवले जातात. त्याबद्दल या सर्व भक्त भाविकांचे व त्यांना सहयोग देणाऱ्या पुण्यात्म्यांचे करावे तेवढं कौतुक थोडंच आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त नामसंकीर्तन, महाअभिषेक, श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, बालकांच्या विविध वेशभूषा आणि झांकी, महाआरती, छप्पन्न भोग आणि महाप्रसाद आदींचं आयोजन करण्यात आले होते. इस्कॉनच्या माध्यमातून प्रसार प्रचार करताना अनेक जण समर्पित होत असल्याचं पाहून आपली भारतीय संस्कृती व अध्यात्म हे जगातील सर्वश्रेष्ठ असल्याची अनुभूती होते. भारतीयांचा हा अनमोल ठेवा जतन करताना विश्वकल्याण व विश्वबंधुता ही संकल्पना साकारली जाते, अशी ग्वाही त्यांनी दिली. हिंगोली इस्कॉन शाखेच्या माध्यमातून अल्पावधीतच वातावरण भक्तिमय झाले. भगवत भक्तीत हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर व अन्य गणमान्य तसेच बालगोपाल, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, युवक युवतींनी श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळ्यात समर्पित भावनेनं सहभाग घेतल्याबद्दल त्यांनी कौतुक केले. उद्धारासाठी इस्कॉन आणि श्रीमद भगवद्गीता प्रचार आणि प्रसार जगातील एकशे वीस भाषेतून श्रीमद भगवद्गीता उपलब्ध असल्यानं विश्व कल्याणाच्या जोमानं सुरू आहे. त्यात हिंगोली जिल्ह्याचं वातावरण उत्साही झाल्यानं इस्कॉनचं सुंदर मंदिर भक्त भाविकांच्या लोकसहभागातून उभारण्यासाठी हिंगोली इस्कॉन परिवार प्रयत्नशील आहे. काही दानशूर मंडळी या कार्यात सहयोग देणार असल्याचं कळाल्यानं आनंद झाल्याचं त्यांनी म्हटलंय. श्रीकृष्ण जन्मकथेतून त्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. याप्रसंगी इस्कॉन भक्तांकडून आयोजनाच्या बाबत माहिती देऊन वातावरण भक्तिमय करणाऱ्या सर्वांचं अभिनंदन केले. सांस्कृतिक कार्यक्रमातून कलावंतांनी विविध कलागुणांचं सादरीकरण केले. तसेच सर्व स्पर्धक आणि विजेत्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सदरील कार्यक्रम संपन्न करण्यात इस्कॉन हिंगोली जिल्हा शाखेचे सर्व पदाधिकारी, सदस्य, भक्तगण व सहयोग देणाऱ्या सर्वांचं इस्कॉन हिंगोली शाखेनं ऋण व्यक्त केलं आहे. विविध जाती धर्मातील आबालवृद्ध आणि युवक युवतींनी सहभागी होऊन आध्यात्मिक, सांस्कृतिक आदी उपक्रमांचा लाभ घेतला.